जय श्रीराम बॉडी बिल्डर, Ogale Fitness Coach हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आजचा विषय आपला असा आहे की आपण वर्कआउट करतो ना, तेव्हा भरपूर जणांना इंजरी होत असते, कुठली ना कुठली दुखापत होत असते. तर ती का होत असते याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ते बघा, तुम्ही वर्कआउट करता, ट्रेनरने सांगितलं त्या पद्धतीने वर्कआउट करता, फॉर्मल टेक्निकने वर्कआउट करता, सर्व बरोबर आहे. पण तुमचं काय चुकतं माहिती त्याच्यामध्ये? ट्रेनर ते तुम्हाला सांगेल ना की तुला ह्या सेटमध्ये इतके सेट घ्यायचे, इतके रेपिटेशन सेट, पण तुला प्रत्येक सेटमध्ये इतका इतका रेस्ट घ्यायचा ना, तर तुला कमीत कमी तीस सेकंद असो, एक मिनिट असो, दोन मिनिटाचा रेस्ट घ्यायचा आहे वर्कआउट पद्धतीने. जशी वर्कआउट राहिला तशी, हाय इंटेन्सिटी राहिला, एच I T राहिला तर जास्त वेळचा रेस्ट घ्यावा लागतो. तर जसा वर्कआउट राहिला त्या पद्धतीने रेस्ट घ्यावा लागतो प्रत्येक सेटमध्ये. क्लायंट पण म्हणतो हो चालेल, पण यामध्ये काय होत असतं माहिती का, क्लायंट भरपूर ठिकाणी काय करतो, पहिला सेट मारला स्पीडमध्ये, चला ठीक आहे, लगेच दुसऱ्याचा कमी रेस्ट घेईल, लगेच ती दुसरा मारेल, तो काय म्हणतो हा रेस्ट कमी होऊन जातो, माझ्या सेट पण लवकर होऊन जातो. यामध्ये त्याला इंजरी ही शंभर टक्के होत असते. तुम्ही जितका जास्त म्हणजे समजा एच I टीचा वर्कआउट करता, हीट ट्रेनिंगचा वर्कआउट करताना फॅट लॉस, वेट लॉस काही असो, तेव्हा तुम्ही रेस्ट थोडा जास्त घ्या. तुमची हार्टबीट असो किंवा मसल सोर्सनेस असो, काय म्हणजे मसलमध्ये कुठल्या प्रकारची इंजुरी नको व्हायला या पद्धतीने तुम्ही रेस्ट घ्या. तुम्ही फक्त हमाली करताय, हमाली करू नका. फॉर्मल टेक्निक टेक्निकने ज्या योग्य तो पद्धतीचा रेस्ट घ्या, त्यानुसार तुमचा वर्कआउट बेस्ट होईल, तेव्हा तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल. तुम्ही फक्त एक हमाली करत गेले तर तुम्हाला इंजरी ही शंभर टक्के होणार आहे. आणि तुम्ही कुठलाही वर्कआउट करताना फॉर्मल टेक्निक करता, पण तुम्ही बॅलन्स करता का नाही ते बघा. डम्बेल्स असो, कुठलाही असो, बार्बल काही असो, मशीन असो, तुम्ही बॅलन्स करता का नाही ते बघा. तर तुम्हाला या गोष्टी तुम्ही जर पाळल्या, चांगल्या पद्धतीने रेस्ट घेऊन केला तर तुम्हाला इंजरी होणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. अशाच माहितीसाठी Ogale Fitness Coachला जॉईन करा. जय श्रीराम.